नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये पाहायला मिळणार आहे. जानकी लताबाईलाच म्हणजे पार्वतीला शोधत असते आणि त्यावेळेस ती गुलाबला विचारते, गुलाबदादा तुम्ही पार्वती आईला पाहिले का? त्यानंतर गुलाब म्हणतो, नाही, मी तर आत्ताच इथे आलोय, पार्वती आई कुठे गेलेत मला नाही माहिती. त्यानंतर ऋषिकेश तिथे धावत पळत येतो आणि ऋषिकेश जानकीला विचारतो, काय झाले, काय झालंय का? यावरती जानकी म्हणते की आपली पार्वती आई कुठेच सापडत नाही आणि त्या कुठे गेलेत हे माहिती नाही आहे. अशी माहिती सांगितल्यानंतर ऋषिकेश जानकीला म्हणत असतो, अशी अचानक कुठे गेली असेल पार्वती आई न सांगता? तुला काही सांगितलं नाही आहे का पार्वती आईने? बरं ठीक आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, आपण एक काम करूयात, तू इकडे शोध, मी दुसरीकडे कुठे बघतो, तर मी इकडे शोधतो, असं तो इशारा करून जानकी आणि ऋषिकेश दोघेही तिला शोधण्यासाठी निघालेले आहेत. तर रस्त्यावरती गुलाबी रंगाची साडी घातलेली बाई तुम्ही पाहिलीत का असं ती विचारते आणि इकडे मंदिराकडे वळते. मंदिराकडे आल्यानंतर लताबाई ती अशी हाक मारत असते, पण तिथे कोणीच नसतं. त्यानंतर तिथे गुरुजी भेटतात आणि गुरुजींना जानकी विचारते, गुरुजी मी एका बाईला शोधते, गुलाबी रंगाची साडी घातली आणि साधारण 60च्या वयाची आहे. आता हे ऐकून गुरुजींना प्रश्न पडलेला आहे आणि गुरुजी म्हणतात, हो, एक बाई आहे जी गुलाबी रंगाची साडी घातलेली आहे आणि आतमध्ये बसलेली आहे. जानकी आतमध्ये जाते आणि त्यानंतर तिला वेगळंच काहीतरी पाहायला मिळतं. पार्वती देवासमोर बसलेली आहे आणि देवासमोर ती हात जोडते आणि म्हणते, मी जे काही केलं आहे ते सगळं काही चुकीचं आहे. हे पाहून जानकीला मात्र धक्का बसतो आणि जानकी विचार करते, ही बाई इथे कशी काय आली? तर इकडे सारंगची वेगळीच तगमग चालू झालेली आहे आणि सारंग ऐश्वर्याला म्हणत असतो, ऐश्वर्या, त्या बाईने जर आपला सगळा प्लॅन सांगितला तर आपले दिवस आता भरलेले आहेत. आता हे ऐकून ऐश्वर्या काय पुढचा प्लॅन करेल? बाईला जानकी तिची मुलगी आहे हे सत्य समजेल का? काय वाटतं कमेंटमध्ये.